राहुरी शहरातील बुवासिंद बाबा मंदिर परिसरातील दफनभूमी बंद करून ती मुस्लिम समाजाच्या दफनभूमीत करावी अशी मागणी राहुरी येथील मळगंगा तरुण मंडळ व श्री बुवासिंद बाबा तरुण मंडळ, वाल्मिक तरुण मंडळ, जगदंबा माता नवरात्र समिती, छत्रपती मित्र मंडळ, भगवा मित्र मंडळ, अंबिका माता नवरात्र उत्सव समिती व तसेच फ्रीडम पवार पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांसह स्थानिक नागरिक व महिलांनी राहुरी नगर परिषद, तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आम्ही सर्व श्री बुवासिंद बाबा मंदिर परिसरात राहत असून श्री बुवासिंद बाबा मंदिरात रोज श्रद्धेने दर्शनासाठी जातो. मंदिर परिसरात मोकळी जागा आहे. सदर जागेमध्ये फार पूर्वी इनामदार यांच्या कबरी आहे. अशातच मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारच्या सुमारास इनामदार यांनी तिथे पुन्हा एकदा अंतविधी केला. मात्र सदरचे आता पण अंतविधीबाबत व इथून पुढे होणाऱ्या दफनविधीबाबत आम्ही आक्षेप घेतला, कारण सध्या परिस्थिती वेगळी झाली आहे, लोकसंख्या वाढली आहे, ती जागा दफनविधीसाठी योग्य नाही. तसेच सदरची जागा खूप छोटी आहे. त्याचप्रमाणे येथे दर्शनासाठी येणारे भाविकांकडूनही याबाबत नाराजी व्यक्त होत आहे. तसेच परिसरातील लहान मुलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. म्हणून सदर दफनविधी हा कब्रस्तान येथेच व्हावा, ते लोकवस्तीत अथवा मंदिर परिसरात होऊ नये, ही सर्व रहिवाशी नागरिकांची भूमिका आहे. तरी इथून पुढे श्री बुवासिंदू बाबा मंदिर परिसरात कुठल्याही प्रकारचे दफनविधी होऊ नये याबाबत प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी व पुढील 15 दिवसात ठोस पावले उचलावी, अन्यथा या गोष्टीमुळे सामाजिक तेढ निर्माण होऊ शकतो, वाद होण्याची स्थिती निर्माण होईल, असा इशारा यावेळी राहुरीतील पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी व सर्व सामाजिक व राजकीय संघटनेने दिला. तरी प्रशासनाने यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी राहुरीतील जनता व संघटनेने उच्च पदाधिकारी यांनी केली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.